आज मी श्री सुभाष मारोतराव पवार, पोलीस पाटील अंबाळा, आज एक ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र रोजी महसूल दिनानिमित्त आज जे काही या ठिकाणी महसूल कर्मचाऱ्यांना, पोलीस पाटलांना, कोतवालांना व इतर सर्व काही कर्मचाऱ्यांना या ठिकाणी आज उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल आम्हाला जे पोलीस पाटलांचा मान सन्मान गुणगौरव केला त्याबद्दल या महसूल मंडळाचे तर्फे माननीय नांदेडचे जिल्हाधिकारी माननीय श्री राऊतसाहेब, नांदेडचे निवासी उपजिल्हा निवासी जिल्हाधिकारी माननीय वडद महेश वडदकर साहेब, हदगावच्या S D M madam तथा उपविभागीय अधिकारी संगेवार मॅडम, हदगावचे तहसीलदार माननीय गुंडामवार साहेब या सर्वांचे मी जाहीर आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. कारण त्यांनीच माझ्या या नावाची उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल पेनगंगा नदीशी आलेल्या पुरामुळे मी सतर्क राहून मी माझ्या जीवाची पर्वा न करता किंवा कोरोना युद्धामध्ये मी माझ्या जीवाची पर्वा न करता प्रत्येक माणसाला जीवदान देऊन पुरामधून अडकलेले माणसे बाहेर काढलेत आणि सर्वांचे या ठिकाणी मी भरपूर काही काय सहकार्य केले. माझ्याकडे भरपूर काही प्रमाणपत्रे, पंचवीस काही सव्वीस प्रमाणपत्रे मला मिळाले आहेत आणि त्यांच्याच आधारे माझी या गुणवत्ता चाचणीच्या नंतर माझी या नांदेड जिल्ह्यामध्ये कलेक्टर साहेबांच्या हाताने माझा गुरुगौरव सन्मान सोहळा या ठिकाणी केलेला आहे. आणि असेच मी शासनाला भरपूर सहकार्य करील. येणाऱ्या लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये खिलाडीने कसोटीने चांगल्या प्रकारे काम करील आणि साहेबांचे, आमच्या महसूल विभागाचे कलेक्टर साहेबाचे आदेशाचे तंतोतंत पालन कर पालन करील. आणि स सर्वांना मी या एक ऑगस्ट एक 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 ऑगस्ट महसूल दिनाच्या सर्व कर्मचाऱ्या, महसूल कर्मचाऱ्यांना आणि माझ्या हदगाव तालुक्याच्या सर्व पोलीस पाटलांना मी शुभेच्छा देतो. नांदेड जिल्ह्याच्या पोलीस पाटलांना शुभेच्छा देतो की आज असेच सर्वांच्या हातून सत्कार्य घडो, चांगले काम घडो, आमच्या हातून या गावाची जनतेची सेवा घडो, हीच ईश्वराला प्रार्थना करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय सहकार.